बेजबाबदारपणे एसटी चालवणाऱ्या चालकाविरोधात पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एसटी बस खड्ड्यात आदळल्याने 9 विद्यार्थी झाले होते जखमी. गुरुवार दिनांक 4 जुलै 2024 रोजी कुडपण ते पोलादपूर ही बस शालेय विद्यार्थी व प्रवासी घेऊन जात असताना क्षेत्रफळ गावच्या हद्दीत खड्ड्यात आदळल्याने बसमधील 9 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेनंतर जखमी विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. विद्यार्थ्यांनी नोंदविलेल्या साक्ष्यानुसार चालक उद्धव रामचंद्र नलावडे याने आपल्या ताब्यातील एसटी बस क्रमांक MH 20 BL 3764 ही अतिवेगाने चालवल्याने ही घटना घडली आहे. त्यामुळे बेजबाबदारपणे अतिघाईने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याने विद्यार्थ्यांना झालेल्या किरकोळ दुखापतीस जबाबदार चालक उद्धव रामचंद्र नलावडे याच्या विरोधात पोलादपूर पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिताचे कलम 281 व 125 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुतार हे करीत आहेत. मात्र या कारवाईने अतिवेगाने एसटी बस चालवणाऱ्या चालकांवर चपराक बसणार आहे. तर या अपघातानंतर तालुक्यातील अपूर्ण रस्ते पावसाळ्यापर्यंत पूर्ण झाले नसल्याने रस्त्यांची झालेली दुरावस्था यामुळे अशा घटना घडत असल्याचा सूर एसटी बस चालकांकडून ऐकावयास मिळत आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.